आमचे शेतकरी आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना 100% समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
नमस्कार, मी प्रशांत बुगले, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडनं आलेलो आहे. हे आपले आळगावचे फार्मर आहे, ज्यांनी आपलं कॉटनला Grow green 9 वापरलेलं आहे. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की त्यांना काय रिझल्ट आलेले आहे. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे विनोद अधिकराव पाटील, राहणार आडगाव, मुक्काम पोस्ट तामोरा, तहसील बऱ्हाणपूर, जिल्हा प्रांत.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर 9009885553.
अच्छा, किती एकर कॉटन आहे आपले?
हे 2 एकर आहे.
किती बॅगा वापरल्या आपल्या अच्छा, तर वापरण्याच्या आधी कशी होती आणि आता तुम्हाला काय बदल वाटतोय त्याच्यामध्ये?
हे चार बॅगा वगैरे वापरल्या. वापरण्याच्या आधी एक लहान होती. आता हे हाईटला बी आली आणि फुलपाती पण त्यांना व्यवस्थित आहे.
अच्छा, किती दिवस झाले आता वापरून?
याला 15 दिवस झाले.
15 दिवस झाले.
हो.
आपण स्प्रे वगैरे किती केले याच्यावर?
अजून केली नाही, आता आजच हे संजीवनीचा स्प्रे करायला
अच्छा, आजच संजीवनी वापरली वापरासाठी आणलेली आहे.
हो.
अच्छा, तर तुम्हाला समाधानी रिझल्ट वाटतंय का त्याचे?
हे मला तर योग्य वाटते.
तर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना पण सांगा की वापरल्यावर फायदे होता किंवा नाही होत बुवा असं.
शेतकरी मित्रांनो, मी आपले हे वापरलेलं आहे आणि मला याचा रिझल्ट भेटलेला आहे, त्यासाठी हे पण तुम्ही पण वापरा, ही माझी विनंती आहे.
नमस्कार, धन्यवाद दादा.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.